मीरा भाईंदर शहरातलं पहिलं वारकरी भवन इंदोरीकर महाराजांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि त्याचबरोबर आज त्यांच्याच हस्ते त्याचं लोकार्पण होतं, याचा मला मनापासून आनंद आहे की साक्षात समाज प्रबोधनाचं काम पूर्ण महाराष्ट्रभर फिरून इंदोरीकर महाराजांच्या माध्यमातून जास्तीत जास्त सर्वसामान्य जनतेपर्यंत जे विचार आहे ते विचार पांडुरंगाचे पोहोचवण्याचं काम इंदोरीकर महाराज करत असतात. आणि आज मीरा भाईंदर शहरामध्ये ह्या लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये त्यांच्याच हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर त्यांचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं. आजही लोकार्पण झाल्यानंतर त्यांचं कीर्तन होतं आणि हजारोंचा जनसमुदाय ह्या ठिकाणी आहे. ह्या गोष्टीचा आनंद आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून मला शिंदे साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा करोडो रुपयाचा निधी या शहरासाठी त्यांनी दिला. तब्बल 1800 कोटी रुपये या मीरा भाईंदर महापालिकेकडे त्यांनी वर्ग केले आणि त्यातील काही निधी मी ह्या वारकरी संप्रदायासाठी त्यांच्या वारकरी भवनासाठी वापरला आणि आज त्याचं लोकार्पण होतं. या गोष्टीचा मला मनापासून आनंद आहे. आणि अशाच प्रकारे विविध समाज भवन या मीरा भाईंदर शहरामध्ये केले. त्यामध्ये उत्तर भारतीय भवन आहे हरिवंशराय बच्चन यांच्या नावानं, मैथिली समाज भवन आहे सरदार वल्लभभाई पटेल भवन आहे, महाराणा प्रताप भवन आहे, बंगाली समाजाकरता भवन आहे, केरला च्या लोकांकरता भवन आहे. म्हणजे देशातल्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांसाठी समाज भवन जी बांधण्याची माझी एक इच्छा होती, ती इच्छा मुख्यमंत्री म्हणून असताना एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली आणि त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिला. महापालिकेच्या भूखंडावर त्या वास्तू आता उभ्या राहिलेल्या दिवाखानावर त्याचं लोकार्पण आहे. सगळ्या वास्तूंचं आपण लवकरात लवकर करणार आहोत. त्यामुळे एक आनंद आहे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांनी मला 4-4 वेळा जर आमदार म्हणून निवडून दिलं असेल आणि राज्याचा आता परिवहन मंत्री म्हणून काम करत असेल तर निश्चितपणे अशा कामाचा सर्वसामान्य लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा मला आनंद वाटतोय आणि आज तो आनंद द्विगुणित झाला.
सर, 6 महिन्यापूर्वीच तुम्ही सांगितलं होतं की या जागेचं भूमिपूजन वारकरी हे करतायत, इंदुरीकर साहेब करा भूमी आज तुम्ही त्याला उद्घाटनाला बोलवलंय. काय तुमची पहिली प्रतिक्रिया, किती आनंद वाटतो?
नाही, आनंद ह्याच गोष्टीचा आहे की इंदोरीकर महाराजांचं खरं तर कीर्तनाच्या वेळा मिळत नाही. एक एक वर्ष त्यांचे राज्यभर किंवा राज्याच्या बाहेर सुद्धा लोक कीर्तनासाठी अक्षरशः पाठपुरावा करत असतात. परंतु माझ्या नशिबानं बघा की ह्याच वारकरी संप्रदायानं मला विनंती केली होती की एक पहिलं वारकरी भवन मीरा भाईंदर शहराचं पाहिजे आणि आज त्याचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होत आहे. या गोष्टीचा मनापासून आनंद आहे.
विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या अतिशय मंगलमय प्रसंगी जमलेल्या एक भौतिक आणि आध्यात्मिक दृष्टीने जर विचार केला तर वारकरी संप्रदाय आणि राजकारण ही दोन विरुद्ध टोकं असतात जनरली.
परंतु सरदेसाई साहेब असे की ते दोन्हींमध्ये मॅचिंग आहे, त्यामुळे पांडुरंगही त्यांच्या मागे आहे, वारकरी संप्रदायही त्यांच्या पाठीमागे आहे आणि ह्या परिसरातली जनताही त्यांच्या पाठीमागे आहे. हे त्यांच्याकडून घेतलेलं काम आषाढी कार्तिकीच्या कालावधीमध्ये साक्षात पांडुरंगाने ते वारकरी भवन त्यांच्याकडून बनवून घेतलं. हे पांडुरंगाने त्यांना दिलेली स्फूर्ती आहे. मनुष्य एकटा काही करत नाही, मनुष्याकडून करून घेणारी एक चेतनामय शक्ती असते की त्या शक्तीवर तो माणूस त्या शक्तीच्या जोरावर पुढे जातो. सर्वसामान्य माणसाचं काम, वारकऱ्याची सेवा आणि भगवंतावर असलेली श्रद्धा या गोष्टीमुळे हे काम झालं. अजून पांडुरंगाची मूर्ती लवकरात लवकर बसणार आहे. आता आपण कीर्तन ऐकणारच आहात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.